आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने भोगीची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. नमस्कार, आज मी तुम्हाला आईच्या रेसिपीमध्ये संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी करतात ती कशी भाजी आमटी ती तुम्हाला दाखवते. हे बघा, मी पावटा सोललेला पावटा घेतला आहे, सोलून ओला हरभरा ओला दाणे काढून घेतलेत, वाटाण्याचे दाणे काढून घेतलेत, शेंगदाणे, वांगं, कांदा फोडणीसाठी, कांद्याची पात, गाजर, ऊसाचे तुकडे आणि बोरं हे सगळं घेतलेलं आहे. आणि ह्याची मी आता आमटी करून दाखवते. आता दुसरं साहित्य दाखवते तुम्हाला. हे बघा, वाटणासाठी 2 चमचे हे तीळ घेतलेत, भाजून घेतलेत, सुकं खोबरं खिसून घेऊन भाजले, लसूण घेतले, आलं आणि जिरे, हे सगळं वाटण वाटून घेते सुकं. आता हे कोरडं वाटण वाटून घेतलं आहे. आता भाजीला फोडणी देऊया. तेल तापलं, आता आपण जिरे टाकूया. जिरे टाकलं, आता कढीपत्ता, हे बघा. आता कांदा टाकू फोडणीला. कांदा टाकला, आता हा कांदा जरा लालसर व्हायचा, आपण दुसरं टाकू साहित्य सगळं. आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. बघा, थोडासा लालसर झाला की मग आपलं हे वाटण टाकू आपण. आता हे बघा, आपण हिंग टाकूया. हिंग टाकते, हिंगाचा स्वाद छान येतो. हळद टाकते, हे बघा, हां, हळद टाकले की जरा धणे पावडर टाकते थोडी. हे बघा, 1 चमचा धणे पावडर ती टाकल्या तर आपण हा वाटण केलेलं हे सगळं हे टाकायचं. हे बघा, का हे आता जरासं परतते, जरासं हे बघा परतून घ्या चांगलं. ह्याला तेल सुटू दे. तेल सुटलं की आपण मग तिखट मीठ टाकायचं. बघा, हे वाटण आता आपलं परतून झालं. आता तिखट टाकते, बघा तिखट. आणि जरा आपल्याला कलर यायला पाहिजे ना, म्हणून जरा लाल मिरची पावडर टाकते, बेडगी मिरची पावडर. याच्यात मी कांदा लसूण मसाला टाकला आहे, तुमच्याकडे जो मसाला असेल तो टाकायचा. आणि लाल तिखट झालं आहे ते जरा टाकले. आता ही भाजी आपण सगळी घेतली की ना धुवून, ते सगळे टाकूया ह्याच्यात.
कांद्याची पात टाकूया, वांगी. आमटीतले वांगी खायला एकदम छान चव येते. ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी म्हणून करतात. ही भोगीची भाजी आणि भाकरी तीळ लावलेली हे करतात अशी आणि खातात देवाला नैवेद्य दाखवून. छान लागते, तुम्ही करून बघा. आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया. परत हे काय मीठ टाकते, तर हे मीठ टाकते. हां हां. आणि आता आपण भाजी सगळी परतून घेऊया. छान कलर दिसतो की नाही बघा आता ना, त्यावर पाणी ओतूया. भाजी शिजायला पाहिजे ना, आणि आपण ही भाजी ना आमटीच करायची आहे, मग अजून पाणी लागेल त्याच्यात, ते ओतत्या. बस, आता मंद गॅसवर शिजवून ठेवूया. आता याच्यावर मी जरा झाकण ठेवते. हां, आणि थोडं पाणी ठेवते, म्हणजे काय होतं झाकणाला आमटी चिकटणार नाही ती वर खालून, म्हणून पाणी ठेवायचं म्हणजे ओतून जात नाही.
बघा आता 15-20 मिनटं झाली, आपण पाहूया भाजी शिजली का. अरे वा, कलर तर छानच आला आहे. हां, बघते आहे बघा, वांगं पण शिजलं आहे. हां, आता आपण हे दाणे शिजलेत का बघूया. बाकी काय नाही, पावटा शिजला का पाहायचा. बघते आम्ही, थांबा दाखवते तुम्हाला. हा बघा शिजला, पूर्ण शिजला ना. आता ही आपली भाजी चांगली तयार झाली आमटी, पण जरा ना मला पातळ वाटते थोडी बघा ना, म्हणून मी थोडं त्याच्यात दाण्याचं कूट टाकते, म्हणजे घट्टपणा येतो ना. आणि भोगीची भाजी म्हणून जरा थोडेसे तीळ टाकूया, पण दिसायला पण छान दिसतात नाही बघा, मस्त दिसत की नाही. हे बघा आपली आता भाजी छान झाली मस्तपैकी आमटी. हे बघा, कोण आमटी करतं कोण कोरडी भाजी करते, पण मी आमटी केली भाकरीवर खायला. हे बघा छान झाली. आता ही तीळ लावलेली भाकरी केली, बाजरीची भाकरी आणि आमटी आणि कांदा बरोबर खायचा. झाली आपली भोगीची भाजी तयार. तुम्ही अशी करून बघा आणि तुमची कसली पद्धत वेगळी असली ती पण मला सांगा, मी ती पण करीन. संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा.